नमस्कार, मी पुष्पलता गुरव. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मणेराजुरी तालुका तासगाव येथे महाराष्ट्र शासनाच्या वतीने कार्यालयीन कामकाज गतिमान अभियान अंतर्गत महसूल विभाग यांच्या वतीने कृती आराखडा शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या लाभार्थ्यांनी लाभ घेतला. प्रांताधिकारी उत्तम दिघे साहेब यांच्या हस्ते लाभार्थी यांना दाखले, सातबारा वाटप, पानंद रस्ता नोंद, संजय गांधी निराधार योजना, लक्ष्मी मुक्तीचे लाभार्थी यांना लाभ देण्यात आला. यावेळी तहसीलदार अतुल पाटोळे, सतीश पवार, सरपंच सारिका जमदाडे, माजी योगेवाडीचे सरपंच राजू गुरव, शशिकांत जमदाडे, बाळूतात्या पवार, मणेराजुरी मंडल क्षेत्रातील तलाठी, गवान, योगेवाडी, उपळावी, धुळगाव, कौलगे, सावर्डे, डोरली येथील लाभार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मंडलाधिकारी राजश्री सानप यांनी केले, तर गावकामगार तलाठी प्रकाश पांढरे यांनी आभार मानले.
हा 100 दिवस कृती विकास गतिमान का अभियानांतर्गत आज या ठिकाणी आपण मणेराजुरी येथे विविध प्रकारच्या दाखले वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याप्रमाणे मणेराजुरी मंडलातील सर्व शाळेमध्ये जाऊन बोनाफाईड सर्टिफिकेट्स घेऊन त्याच्या आधारे आपण भटक्या आणि विमुक्त जाती जमातीमधील लोकांना जातीच्या दाखल्यांचं वाटप या ठिकाणी आपण केलेलं आहे. तसेच डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, लक्षमुक्ती योजनेअंतर्गत सहचारणीचं नाव दाखल करणे असेल किंवा जिवंत सातबारा योजनेअंतर्गत मृत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी घेणे असेल, ह्याही कार्यक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे. तसंच ॲग्रिस्टॅक योजना आहे आणि ई पीक पाणी आहे, याबाबत आपण या ठिकाणी कामकाज केलेले आहे.